संपूर्ण महाराष्ट्राचे आराध्य दैवत असणाऱ्या विठुरायाचा उत्सव म्हणजे Ashadhi Ekadashi. या निमित्ताने महाराष्ट्रभरातून विठ्ठलाचा नामगजर करत पांडुरंगाच्या दर्शनासाठी दिंड्या या पंढरपूरला निघत आहेत. मात्र मुंबईतून सर्वच भाविकांना पंढरपूरला जाणे शक्य होत नाही, म्हणून वडाळ्यातील प्रति पंढरपूर असणाऱ्या विठ्ठल मंदिरामध्ये मुंबईच्या वेगवेगळ्या भागातून दिंड्या या वडाळ्याला निघत आहेत. ही दृश्य तुम्ही पाहू शकता. कुर्ला परिसरामधून ही दिंडी वडाळ्यातील प्रति पंढरपूर मंदिराकडे निघत आहेत. या दिंडीमध्ये भाविक विठ्ठलाचे नामस्मरण करत आहेत, टाळ मृदुंगाचा गजर करत आहेत आणि रिंगण करत मोठ्या भक्तिभावाने हे सर्व भाविक विठ्ठलाच्या दर्शनासाठी वडाळ्यातील प्रति पंढरपूर मंदिराकडे निघत आहेत.
जय माऊली. आम्ही वडाळा ते कुर्ला ते वडाळापर्यंत पायी चालतो आणि आमची ही परंपरा जवळजवळ 48 वर्ष चालली आहे.
हां. हं.
आमचे पूर्वज होते पांचाळ महाराज, पांचाळ महाराजांनंतर टेमकर महाराज करायला लागले.
हं.
टेमकर महाराजांनंतर
या दिंडीचं विशेष काय महत्त्व आहे? सुरुवात कशी होती? कुठून जाते आणि काय या दिंडीमध्ये असतं तुमच्या ते सांगा.
आम्ही कुर्ला बैल बाजारापासून वडाळा विठ्ठल मंदिरापर्यंत जातो आणि ही सुरुवात फार 48 वर्षापूर्वी सुरुवात झालेली आहे.
हां. हं.
आणि आमचे वारकरी जे होते ते काही गेले, काही पंढरपूरच्या वारीमध्ये त्यांचं देहांत झालेलं आहे.
हां.
वारी चालू असताना ते टेमकर माऊलींचं, ते टेमकर माऊलींचे परत चालवायचे, पण ते गेल्यानंतर आम्ही आमच्या त्या आमच्यावरती जबाबदारी आली आणि आम्ही ते काढ करण्याचे प्रयत्न करतोय.
हं. हं. हं.
पण आमच्याबरोबर अनेक लोक जोडले गेलेले आहेत आणि या आज तर म्हणाल ते 25-30 लोक गावावरून आलेत, खेडवरून आलेत.
हं. हं. कसं वातावरण या वारीमध्ये पाहायला मिळतं कुर्लेकरांचं बाकी हां.
आनंदी वातावरण, अगदी आनंदी वातावरण असतं, अगदी आनंदी वातावरण असतं. सगळे खेळीमेळीने असतात, कोणाही कोणाला काही करत नाही, अगदी खेळीमेळीने. हा, पोलीस लोकांचं सहकार्य तर असतंच असतं, पण म्हणतात ना, एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ, या वचनांच्या प्रमाणे आम्ही चालतो. आणि कोणी कोणाला काही धक्काबुक्की लागली तरी ते माऊली म्हणून तिथे आम्ही हे करतो, तिथे कोणाला हे करत नाही.
प्रति पंढरपूर वडाळा क्षेत्र या ठिकाणी ही पायी दिंडी सोहळा जातो दरवर्षी. ओम आदिनाथ संप्रदाय वारकरी भजन मंडळ यांच्यातर्फे हे सगळं आहे. गेले 20-25 वर्षे हा पायदिंडी सोहळा चालू आहे आणि खूप आनंदात उत्साहात बहुसंख्य वारकऱ्यांच्या उपस्थितीत हा सोहळा जात असतो. पांडुरंगाच्या आशेने ज्याला पंढरपूरला जाता येत नाही त्याच्यासाठी सर्व ही सोय आहे.
ए, चहा घ्या, चहा.
काय विशेष असतं या तुमच्या दिंडीमध्ये असं काय?
हो माऊली, चहा घ्या.
विशेष असं काही नाही, सगळं जसं आनंदी आनंद, जसं माऊली पंढरपूरला जातात आळंदीवरून, तसाच हा एक दिवसाचा सोहळा असतो आणि एक दिवस सगळ्यांच्या मुंबईकरांच्या उपस्थितीत संपूर्ण हा पायदिंडी सोहळा वडाळ्यापर्यंत जातो.
थांबा हो जरा, थांबा. आवाज. हां.
यासारख्या अन्य बातम्या बघण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.